गेल्या काही वर्षापासून dombivli MIDC परिसरात स्फोटांची मालिका सुरू आहे. 2 आठवड्यापूर्वी इथल्या एका कंपनीत भीषण स्फोट झाला होता. हा स्फोट इतका भयानक होता की स्फोटानंतर 2 ते 3 किलोमीटर अंतरापर्यंत याचे हादरे जाणवले होते. आसपासच्या घरांच्या काचा फुटल्या होत्या. कंपनीमधील लोखंडी वस्तूंचे तुकडे होऊन ते तुकडे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर जाऊन पडले होते. यात 19 जणांचा होरपळून मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झालेत. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा डोंबिवली शहर हादरलंय. 12 जूनला सकाळी डोंबिवली MIDCतल्या इंडो अमाइन्स नावाच्या कंपनीत भीषण स्फोट झाला. यानंतर लागलेल्या आगीत ही कंपनी जळून खाक झाली आहे. आग लागल्यानंतर कंपनीत अनेक छोटे मोठे स्फोट झाले. स्फोटांच्या आवाजानं डोंबिवलीसह संपूर्ण मुंबई हादरली आहे. अनेक किलोमीटर अंतरावरून धुराचे लोट दिसत होते. केमिकल कंपनीत ही आग लागल्यामुळं परिसरात उग्र वास सुटला होता. हा विषारी गॅस असावा म्हणून लोकांची घाबरगंडी उडाली. लोकांनी घरातून पळ काढला, सुरक्षित ठिकाण गाठली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती होती. या स्फोटामुळं आणि गॅसच्या वासामुळं अनेकांना भोपाळ विषारी वायू गळतीची आठवण देखील झाली. डोंबिवली MIDCतील सातत्यानं होणारे हे स्फोट पाहता या MIDCला आता टाइम बॉम्बची उपमा दिली जाते, कारण इथल्या केमिकल कंपन्यांचा धोका सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त कधी फुटणार याची कल्पना इथल्या नागरिकांना नाहीये. त्यामुळं लोकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. पण चहूबाजूनं लोकवस्ती असलेली ही MIDC इथे आली कशी? इथं कोणत्या कंपन्या आहेत? आग आणि स्फोटांची नेमकी कारणं काय आहेत? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी नेमकी घटना काय घडली ती पाहूयात. तर आज सकाळी म्हणजे 12 जूनला सकाळी 9:30च्या सुमारास डोंबिवली MIDCच्या phase 2 मधील इंडो अमाइन्स कंपनीत भीषण स्फोट झाला. नेमकं काय घडलं याची माहिती आसपासच्या रहिवाशांना मिळेपर्यंत परिसरात सगळीकडे धूर दिसू लागला. काही मिनिटातच कंपनीतून धुराचे लोट बाहेर पडू लागले आणि आगीनं उग्र रूप धारण केलं. कंपनीच्या परिसरात लोकांची पळापळ सुरू झाली. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. 4 ते 5 तास अथक प्रयत्न केल्यानंतर आग आटोक्यात आली. या दुर्घटनेत कंपनी जळून खाक झाली आहे. सुदैवाची बाब म्हणजे या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. वेळ सकाळची होती. कामगार अजून ड्युटीवर यायचे होते. नाईट शिफ्टचे काही कर्मचारी कंपनीत होते. मात्र स्फोट घडल्यानंतर काही क्षणातच ते बाहेर पडले. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. विशेष म्हणजे या कंपनीच्या मागच्या बाजूला अभिनव शाळा आहे. आगीच्या घटनेनंतर प्रशासनानं सतर्क होत ही शाळा रिकामी केली. सगळ्या विद्यार्थ्यांना सुरक्षित घरी पाठवलं. आग लागलेल्या कंपनीबद्दल सांगायचं झालं तर विविध प्रसारमाध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार इंडो अमाइन्स ही केमिकल कंपनी होती. इथं शेतीशी संबंधित विविध प्रकारच्या कीटकनाशकांची निर्मिती होत होती. कीटकनाशकं तयार करण्यासाठी कंपनीत विविध प्रकारचे केमिकल वापरले जात होते. आज घडलेला हा स्फोट नेमका कशामुळे घडला याची अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. परंतु या कंपनीत लागलेल्या आगीमुळे शेजारी असलेल्या मालदे कॅपॅसिटर्स कंपनीत देखील आग पसरली. या कंपनीत इलेक्ट्रॉनिक चिप तयार केल्या जात होत्या. या आगीमध्ये मालदे कंपनीचं देखील मोठं नुकसान झाले. या कंपनीतील केबल्स आणि इतर इक्विपमेंट्स जळालेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी वॉटर बॉल आणि पाण्याच्या साह्यानं ही आग आटोक्यात आणली आहे. सध्या आग आटोक्यात आली असली तरी अजून धोका संपलेला नाहीये, कारण मागील काही वर्षात अनेकदा डोंबिवली MIDCत स्फोट घडून आलेत.
याची उदाहरणं द्यायची झाली तर 26 मे 2016 रोजी डोंबिवलीतल्या प्रोबेस कंपनीत स्फोट झाला होता. या दुर्घटनेत एकूण 12 जणांचा मृत्यू झाला, तर 200च्या आसपास लोक जखमी झाले होते. त्यानंतर 18 फेब्रुवारी 2020 मध्ये इंडो अमाइन्स पासून काही अंतरावर असणाऱ्या मेट्रोपॉलिटन एक्सिकेम कंपनीत देखील आग लागली होती. कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. 9 मार्च 2023ला प्राज टेक्सटाईल्स आणि रॅमसन कंपनीत देखील आग लागली होती. 15 मार्च 2024 मध्ये कॅलेक्सी केमिकल्स अँड फार्मास्युटिकल कंपनीत मोठा स्फोट झाला होता. केमिकलच्या स्फोटामध्ये एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला होता. अलीकडेच घडलेली ताजी घटना म्हणजे अमुदान कंपनीत झालेला स्फोट. 23 मे रोजी अमुदान कंपनीत 3 मोठे स्फोट झाले होते. या घटनेत 19 जणांचा मृत्यू झालाय. सुरुवातीला हे कंपनीच्या बॉयलरमध्ये स्फोट झाले असावेत अशी सर्वत्र चर्चा होती. मात्र स्टीम बॉयलरच्या संचालकांनी खुलासा करून जिथे स्फोट झाला तिथे बॉयलरच नव्हता असं सांगितलं. त्यामुळं हे स्फोट रिॲक्टरचे असावेत असा अंदाज वर्तवण्यात आला होता. या घटना ताज्या असतानाच आज पुन्हा एकदा डोंबिवली MIDC स्फोटानं हादरली आहे. लोकवस्तीच्या मधोमध ही MIDC असल्यानं स्फोटाच्या घटनांमुळे लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पण ही MIDC डोंबिवलीत आली कशी? इथे कसल्या कंपन्या आहेत आणि त्यांच्या लोकांना किती धोका आहे तेच पाहूयात. तर डोंबिवली MIDC हा परिसर चहूबाजूने लोकवस्तीनं वेढलेला आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ आणि नवी मुंबई या उपनगरांच्या मधोमध हा परिसर येतो. डोंबिवली देखील मुंबईचं विस्तारित उपनगर म्हणूनच ओळखलं जातं. इथं मध्यमवर्गीय लोकांची दाट वस्ती आहे. रोज मुंबईला नोकरीसाठी येणाऱ्या नोकरदारांचं शहर म्हणून देखील डोंबिवलीची ओळख आहे. आजही लाखो डोंबिवलीकर खचाखच भरलेल्या लोकलमधून मुंबईत नोकरीला जातात. रात्री उशिरा ते पुन्हा एकदा मुक्कामाला डोंबिवलीत येतात. मागच्या 2-2.5 दशकात डोंबिवलीचा आवाका प्रचंड वाढलाय. अशा या दाट लोकवस्तीच्या शहरात ही MIDC वसलेली आहे. मुळात ही MIDC लोकवस्तीत वसली नाहीये, तर लोकांनी अतिक्रमण करत MIDCच्या आजूबाजूला आपली घरं बांधली आहेत. त्यामुळं आपल्याला आता डोंबिवली शहरात MIDC वसली आहे असं चित्र दिसतं. 1964 साली जेव्हा डोंबिवली MIDCची स्थापना झाली तेव्हा या परिसरात नागरीकरण झालेलं नव्हतं. हा सगळा परिसर ग्रामीण भाग म्हणून ओळखला जायचा. आसपास तुरळक प्रमाणात लोक राहायचे, पण त्यांना या कंपन्यांचा कोणताही धोका नव्हता. ही MIDC उभारण्याच्या आधी सरकारनं 347 हेक्टर जमीन संपादित केली होती. यामध्ये बहुतांश शेतजमीन होती. इथं MIDC आल्यामुळं आसपासची उर्वरित जमीन देखील बाधित झाली. त्यामुळं लोकांना शेती करणं अशक्य झालं. तर दुसऱ्या बाजूला MIDCत रोजगार निर्माण झाल्यामुळं आसपासच्या लोकांनी MIDCच्या आसपास घरं बांधायला सुरुवात केली. नोकरीसाठी बाहेरून आलेले लोक देखील याच भागात राहू लागले. गेल्या 2.5 दशकात हा नोकरदारांचा लोंढा प्रचंड वाढलाय. सध्या dombivli MIDC 2 phase असून त्यात एकूण 420च्या आसपास कंपन्या आहेत. यामध्ये टेक्स्टाईल, फार्मा, इंजिनिअरिंग आणि केमिकल कंपन्या आहेत. यातील काही कंपन्या बंद पडल्यात. ज्या कंपन्या सुरू आहेत त्यातील बहुतांशी कंपन्या केमिकल तयार होतं किंवा त्यावर प्रक्रिया केली जाते. त्यामुळे डोंबिवली MIDCला केमिकल कंपन्यांची MIDC देखील म्हटलं जातं. डोंबिवलीमध्ये सातत्यानं स्फोट होण्याचे कारण हे केमिकल देखील सांगितले जातात. 2 आठवड्यापूर्वी अमुदान कंपनीत जो स्फोट घडला होता तो स्फोट हायड्रोजन पेरॉक्साईडमुळे घडल्याचं काहींचं मत आहे.
बॉयलरचं तापमान वाढल्यामुळं हायड्रोजनचा बॉम्बसारखा स्फोट झाला असावा असा अंदाज तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. ज्या ज्यावेळी डोंबिवलीत असा स्फोट किंवा दुर्घटना घडते त्या त्यावेळी ही MIDC स्थलांतरित करण्याची मागणी केली जाते. इथल्या केमिकल कंपन्या पाताळगंगा औद्योगिक पट्ट्यात स्थलांतरित कराव्यात अशी मागणी होते. मात्र ही मागणी अनेक वर्षांपासून पूर्ण होऊ शकलेली नाहीये. डोंबिवली MIDCचा भाग कधी नगर परिषदेत तर कधी महापालिकेत समावेश केला जातो. सरकारच्या या धरसोड वृत्तीचा फटका इथल्या उद्योगांना आणि लोकांना बसल्याचं सांगितलं जातं. पण जेव्हा जेव्हा अशा दुर्घटना घडतात तेव्हा कंपन्या आणि उद्योगांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. नागरी वस्ती आणि उद्योग यांच्यात ठेवलेल्या बफर झोनबद्दल फारसं कुणी बोलत नाही. एखाद्या कंपनीत काही दुर्घटना घडली तर याचा धोका लोकांना होऊ नये, त्यामुळं लोकवस्ती आणि कंपन्यांमध्ये ठराविक अंतर ठेवलं जातं. याला बफर झोन असं म्हणतात. ज्यावेळी डोंबिवली MIDCची स्थापना केली होती तेव्हा हा बफर झोन 1.5 किलोमीटर इतका ठेवण्यात आला होता. पण गेल्या काही वर्षात या बफर झोनमध्ये लोकांनी अतिक्रमण केलंय. या परिसरात अनेक इमारती बांधल्यात. आपण बफर झोनमध्ये राहतो याची कल्पनाही अनेक रहिवाशांना नाहीये. याचा फटका कुठेतरी आज त्यांना बसताना दिसतोय. हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आणि सरकारचं अपयश मानलं जाते. अमुदान कंपनीमध्ये घडलेल्या स्फोटानंतर राज्य सरकारसह महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग आली होती. त्यांनी 8 दिवसांपूर्वी डोंबिवली MIDCतल्या अतिधोकादायक 25 कंपन्यांना नोटीस पाठवली होती. त्यांना कंपन्या बंद करण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या होत्या. बुधवारी आणखी 5 कंपन्यांना अशी नोटीस पाठवण्यात आली आहे. त्यामुळे मागील 10 दिवसात सरकारनं डोंबिवली MIDCतल्या 30 कंपन्यांवर कारवाईचा बडगा उगारल्याचं दिसून येत आहे. पण अशा प्रकारे नोटिसा पाठवल्यामुळं उद्योजकांमध्ये नाराजी पसरली आहे. त्यांचं कोट्यावधीचं नुकसान झाल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. तसंच एखाद्या कंपनीचं स्थलांतर करायचं असेल तर कोट्यावधी रुपयांचा खर्च येतो. अशात सरकारनं कसलीही आर्थिक सुरक्षा न देता या नोटिसा पाठवल्यामुळं त्यांची तक्रार आहे. त्यामुळं इथे उद्योजक आणि सरकार यांच्यामध्ये एक नवा संघर्ष देखील बघायला मिळतोय. डोंबिवलीत वारंवार घडणाऱ्या या स्फोटांबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.